कोण कोण बोलतोय अध्यक्ष? तुम्ही एक आणि दुसरं कोण बोलणार?
8 ऑगस्ट रोजी तहसीलदार साहेब केज यांना अवैध धंदे बंद करण्यात यावे यासाठी निवेदन दिलं होतं 2 ऑगस्टला. आज 8 ऑगस्ट रोजी आम्ही उपोषणाला बसत आहे आणि जोपर्यंत पूर्ण अवैध धंदे, दारू, मटका, गुटखा, चंदन तस्करी, वाळू उपसा, ऑनलाईन चक्री जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
केज शहरामध्ये आणि केज तालुक्यामध्ये इसू बोडगाव पोलीस स्टेशन आणि केज पोलीस स्टेशन अंतर्गत प्रथमतः ज्यावेळेस आपल्याकडं पंकज कुमार साहेब होते त्यावेळेस केज शहराची परिस्थिती खूप वेगळी होती आणि ते गेल्याच्या नंतर केज शहरामध्ये अवैध धंदे आणि वाळू उपसा असेल, मटका आणि विविध अवैध धंदे ज्याने की आजच्या युवक त्या कंडिशनला त्याच्या आरी जात आहे. बरेचसे गोरगरीब लोकांचे तर घरं उद्ध्वस्त झालेले आहेत गावठी दारूच्यामुळे. तरी आम्ही यासाठी 2 तारखेला प्रशासनाला एक निवेदन दिलं आणि निवेदनात असं नमूद केलं की आम्ही 8 दिवसाचा तुम्हाला कालावधी देतो आणि 8 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही हे सर्व अवैध धंदे बंद करावे. तर प्रशासनाने याची काही दखल घेतलेली दिसत नाही. त्या कारणास्तव आम्ही त्यांना सूचना करून आज या ठिकाणी आमचे केजचे केज तालुका प्रमुख अशोकजी जाधव साहेब आणि आम्ही सगळे सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलो की आजपर्यंत जर प्रशासन जर अशा अवैध धंद्याची जर दखल घेणार नसेल तर आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून याची दखल घेतलीच पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलंच पाहिजे. आज या ठिकाणी प्रशासनाला एक उपोषणाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की लवकरात लवकर या अवैध धंद्यावर तुम्ही कारवाई करा, अन्यथा आम्हाला जिल्हाभर याच्यासाठी आंदोलन छेडावं लागेल. जेणेकरून तुम्ही तात्काळ हे अवैध धंदे बंद करून याच्या आहारी जाणाऱ्या, व्यसनाच्या आहारी जाणारे युवक, गोरगरीब कुटुंब यापासून बचावतील, हीच आमची छोटीशी अपेक्षा आहे आणि या अपेक्षेतून आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलो. तरी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही तात्काळ यांच्यावर कारवाई करावी.
तात्या रोडे, किशोर वाघमारे साहेब हे उपोषणाला बसले आहेत. प्रत्येक धंद्यावाल्याला काही जणांची घरं उद्ध्वस्त झाले, कोणाच्या उचली गेल्या, कारखान्याच्या उचली घेतल्या गेलेल्या, सगळे हद्दपार झाले लोक, घर मोडायची पाळी आली. त्यामुळं शासनाच्या पोलिसाच्या आशीर्वादामुळे हे सगळं झालेलं आहे. तरी तात्काळ ते बंद करावं.